बरणीतून निघाल्यानंतर केलेली पोज. जा बाबा जा. तर मित्रांनो बघा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. उंदराच्या किंवा बघा त्याच्या खाण्याच्या शोधासाठी इतर असतो भटकत असतो, आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतो. मित्रांनो बघा, ही एक पोल्ट्री आहे. या पोल्ट्रीमध्ये बघा आपण साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर सुरुवातीला बघा ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय घेऊ. दादा, नाव काय आपलं?
किरण पुंडलिक गायकवाड.
किरण दादा पुंडलिक गायकवाड. गाव?
करंजखेड.
गाव करंजखेड. बघा, तर वणीपासून जवळजवळ आपण 20 किलोमीटरच्या अंतराच्या आसपास आलेलो आहे. मळ्याची वस्ती आहे. तर बघा, मी एकटाच असल्यामुळे व्हिडिओ पाहिजे तशी घेऊ शकत नाही, तरी बघा तुम्हाला साप दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मेन म्हणजे मारती नाही.
तर बघा, आपण या पिलांचा दुर्मिळ असा एक फोटो कॅच केलेला आहे. बघा, खाज लागल्यानंतर खाजवण्याचा. तर बघा, ह्या कोंबड्या आहेत, पिल्लं आहेत, पिल्लांच्या वासाने आलेला असेल. तर बघूया, ही बघा, ही जी पेटी आहे साईडला, या पेटीमध्ये आहे. तर बघा, आपण झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, बघा हलण्याच्या स्थितीमध्ये आहे. तर मित्रांनो बघा, अत्यंत विषारी असा इंडियन कोब्रा आहे. आपण खूप काळजी घेऊन रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. आपण सुरुवातीला हे जे साहित्य आहे थोडं मोकळं करून घेऊ, जेणेकरून बघा आपल्याला अडचण होणार नाही. आपली सुरक्षितता खूप महत्त्वाची असते, कारण बघा विषारी साप कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघून किंवा यूट्यूबवर दुसरा कोणा साप आहे जो विषय साप हा जो एक विषारी जीव आहे, आपल्या रक्षणासाठी नक्की चावत असतो.
हा ना?
आवाज करतो तो.
लय ना आवाज करतो.
तर बघूया साहित्य एक एक थोडं बाहेर काढण्याचा प्रयत्न करू.
तर बघा, हे जे साहित्य आहे बघा, यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे साहित्य जे आहे आवरून ठेवलेलं आहे. तरी पण बघा, हा बॉक्स आहे, खालून पोकळ पण नाही, तरी साप त्यामध्ये आलेला आहे. बघा तुम्ही या जवळ या. ओ my God, बघा किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. तर बघा, अडचणीचा भाग आहे. बघा, आपण योग्य अशी काळजी घेऊन हा साप काढण्याचा प्रयत्न करू. बघा, खाली खूप अडचण पण आहे आणि अडचणीच्या ठिकाणी साप काढणं जरा धोक्याचं काम असतं. अडचणीमध्ये आपण एका एक हात घालू नाही शकत. तर बघा, योग्य अशी काळजी घेऊन खूप मेहनतीने हा साप बाहेर काढलेला आहे. तर बघा, इथं अडचण आहे थोडं, आपण बाहेरच्या साईडने जाऊ.
ज्योती, पळ पळ तिकडं.
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय तो भारतातील चार विषारीपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, मराठीत भारतीय नाग असं म्हणता. बघा, हा जो साप आहे उंदराच्या किंवा बघा त्याच्या खाण्याच्या शोधासाठी इतरत्र भटकत असतो, आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतो. त्याला बघा आवडीचे खाद्य हे उंदीर आहे. तर बघा, पोल्ट्रीमध्ये पिलांच्या वासाने त्यासाठी आलेला असावा. तर बघा, भाऊंनी माझा नंबर युट्यूबने शोधला ना?
हो.
युट्यूबवर बघून शोधला आणि बघा आपण एवढं लांबचं अंतर पार करून आलेलो आहे. तर बघा, या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर बघा, आपण साईडला एक फोटो टाकत आहे स्क्रीनवर, या साईडने फोटो बघू शकता. आणि अजून बघा, नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्ह ते पण या साईडने स्क्रीनवर आपण बघू शकता. तर बघा, असे साप हे चावल्यानंतर उलट्या, मळमळ, जात बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत या सापाबद्दल. बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण विषारी, बिनविषारी, निमविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. तर बघा, आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न पोहोचून देता बघा योग्य पद्धतीने काळजी घेऊन एका बरणीमध्ये टाकत आहे. याला बघा, योग्य ती काळजी घेऊन टाकल्यानंतर आपण काही वेळातच निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तोपर्यंत बघा, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बघा, तुम्ही नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा आणि बघा, मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली.
धन्यवाद.
बघा, काही वेळापूर्वी आपण पकडलेला कोब्रा सोडण्यासाठी बघा, आवाढव्य असं निसर्गरम्य वातावरण, जंगल आहे, तिथं रिलीज करत आहे.
बघा, पूर्णपणे जंगल एरिया आहे. बघा. ओ my God, जा बाबा जा. तर मित्रांनो बघा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. हे बघा, बरणीतून निघाल्यानंतर केलेली पोज. ओ my God. चल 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 चल. बघा, मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, तरी पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, धन्यवाद.